नमस्कार, मी आता वास्तूचं काम करतोय. हे आपल्या सोनाली मॅडम.
आज आपण 2च गुंठ्याचा रिकामा प्लॉट आहे की ज्याच्यावरती बांधकाम करायचं आहे पुढे जाऊन. तर आता आपण बघणार आहोत, पहिले दिशा चेक करणार आहोत, त्यानंतर आपण जमिनीखाली जिओपॅथिक स्ट्रेस असतो तो पण आपण मशीनद्वारे चेक करणार आहोत. हा वास्तूचा सेंटर आहे. आता मी जशी उभी राहिले तर माझ्या समोरचे पूर्व आहे, मागे पश्चिम आहे, उजव्या हाताला दक्षिण आहे. 3% विदिशा आहे, बाकी एकदम व्यवस्थित आहे. ते कुठल्याही गोष्टीला जरी ती निर्जीव असली तरी त्याला आपण विनंतीच करायला पाहिजे, तर तो आम्हाला चांगलं दाखवतो. तर असं हे मशीन माझ्याकडं म्हणजे 7-8 वर्ष झाले मी मशीन घेऊन आणि मी ते वापरते आहे आणि रिझल्ट खूप चांगले आहेत त्याचे.
नमस्कार, आज आपण मोकळ्या प्लॉटची वास्तू व्हिजिट केलेली आहे. या वास्तू व्हिजिटमध्ये आपण काय पाहिलं आहे तर आपण सर्व दिशा चेक केलेल्या आहेत, तसंच मशीनच्या सहाय्याने आपण तिथली एनर्जी चेक केलेली आहे.
काय करतं बघ जरा बाळा. इकडे
त्याचबरोबर आपण आपल्या क्लायंटबरोबर त्यांचं काय प्लॅनिंग आहे हे त्यांच्याकडून आपण ऐकून घेतलं किंवा त्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आपण ऐकून घेतले, त्यावर चर्चा करून आपण त्यांना काही सोल्युशन्स सांगितलेले आहेत. आपण काय करणार आहोत की इथे जेव्हा पायाभरणी होईल ह्या पायाभरणीच्या वेळेसच आपण वास्तूच्या रेमेडीज करणार आहोत. तसंच पुढे जाऊन कॉलम, बीम ह्यामध्ये तर आपण वास्तू रेमेडीज करणार आहोत स्लॅबमध्ये सुद्धा, आणि जेव्हा टाईल्स वगैरे बसवले जातील फ्लॅटच्या आतमध्ये तर तिथेसुद्धा आपण पूर्ण रेमेडीज करणार आहोत. म्हणजे काय, एकदा आम्ही तुमची कास पकडली की ते अजिबातच सोडत नाही. तुमचं घर पूर्ण बांधून होऊन तुमच्या घराची वास्तू शांत होईपर्यंत, अगदी तुमच्या वास्तूला लाकडी उंबरठा पुरवण्यापर्यंत आपण सगळीच तुम्हाला मदत करत असतो.
याला भूमिपूजन करायचं तर त्यावेळेस करायचं की आपण काम करू तेव्हा?
भूमिपूजन केलं की कामाला सुरुवात व्हायला पाहिजे लगेच. जेव्हा तुम्ही करणार सुरू काम त्याच वेळेला भूमिपूजन करायचं आणि काम सुरू करताना नेहमी नैऋत्यपासून सुरुवात करायचं, म्हणजे फ्रॉम this direction, तर ते तुमचं खूप फास्ट आणि विदाऊट रुकावट काम पूर्ण होतं. गुरुजींना बोलू, मी स्वतः येईन बरोबर, आपण भूमिपूजन व्यवस्थित सगळं क्लीन करून घेऊन नैऋत्यपासूनच कामाला सुरुवात करू की जेणेकरून आपल्याला पुढं भरभराटच व्हायला पाहिजे राहायला आल्यानंतर. उदक शांत ही दर वर्षातनं एकदा करावी. ही माणूस गेल्यानंतर शांतीसाठी नाही करत, तर लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा उदक शांत करतात. वास्तू शांत केल्यामुळं आपण नवग्रहांची शांती करतो. त्याच्यानंतर वास्तुपुरुषाला आपण त्याची जी रिस्पेक्टफुली जागा आहे ती आपण देतो, त्याचा रिस्पेक्ट त्याला करतो. देवघर देवघरच राहायला पाहिजे. साधारण एक 2-3 फूट असेल आणि आपल्या रूमच्या एवढं लांब तरी चालतं. वरती लॉफ्ट करून घ्यायचा पाहिजे, तर म्हणजे वरती पण थोडं काही ठेवता येतं, खाली पण काही ठेवता येतं. नाही, हे बघा, जे बेसिक आहे ते तुम्हाला सांगणं माझं कर्तव्य आहे. आज मी जर इथं व्हिजिटला आले, वास्तू व्हिजिटला, तर काय आहे, कसं असतं, कुठं काय असलं पाहिजे, काय नसलं पाहिजे, कारण सगळ्यांचाच अभ्यास नसतो, पण ते सांगणं माझं कर्तव्य आहे. त्यामुळे मला जेवढं सांगता येत आहे, हे लोक प्रश्न विचारतायत त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करते. आपण जे काम करणार, आपण आपली प्लिंथच मजबूत करायची, कारण आपल्याला मुलांची ग्रोथ पण आवश्यक आहे. आत्ता मुलांची शिक्षणं चालू आहेत, पण पुढं त्यांचं करिअर आहे, त्यांचं रिलेशनशिप आहे, त्यांचा संसार आहे पुढं. त्यामुळे आपण बघताना सगळ्या गोष्टी बघणार आहे, फक्त आत्ता तात्पुरतं नाही बघायचं आपल्याला. पूर्ण तुम्हाला ड्रॉ करून देणार, कारण आपला चौकोनच आहे प्लॉट. त्यामुळे मी तुम्हाला कुठं काय जिना कुठं यायला पाहिजे, लिफ्ट करणार असाल तर लिफ्ट कुठं यायला पाहिजे, हे मी तुम्हाला एक काय म्हणतात हाताने मी एक तुम्हाला व्यवस्थित ड्रॉ करून देईन. मग नंतर मग तुम्ही रूम कुठं कशा घ्यायच्या, ते प्रत्येक रूमला टॉयलेट बाथरूम कुठं यायला पाहिजे, ह्याच्यापासून तुम्हाला मी सगळं घर बांधताना ही बाजूला मॅक्झिमम ओपन.
असंच आपल्यालासुद्धा मोकळ्या प्लॉटवरती घर, बंगला, बिल्डिंग काहीही बांधायचं असेल तर आपण मला संपर्क साधू शकता आणि आम्ही तुम्हाला पूर्णपणे मदत करू.